नमस्कार, मी मेघा तुम्हा सर्वांचे संडे ब्रेकफास्ट अँड लंच सिरीजमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण लंचमध्ये बनवणार आहोत झणझणीत kheemapav आणि हां झणझणीत kheemapav. तर सगळ्यात पहिलं मी kheema स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये मीठ, एक एक चमचा हळद, एक चमचा जिरेपूड, एक चमचा धनेपूड आणि एक चमचा लाल तिखट, त्याचबरोबर आलं लसूण पेस्ट मी टाकलेली आहे दोन चमचे. ही आलं लसूण कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट आहे आणि त्यामध्ये मी चार चमचे दही घातलेलं आहे. त्यानंतर कोथिंबीर आणि पुदिना घातलेला आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे हाताने हाताच्या साहाय्यानेच मी मिक्स करते, कारण चमच्याने काय होतं ना, kheema चिकट असल्यामुळे चमच्याने व्यवस्थित सगळीकडे मॅरिनेशन होत नाही व्यवस्थित, त्यामुळे मी हातानेच व्यवस्थित मॅरिनेट केलेलं आहे आणि एक अर्ध्या तासासाठी ठेवून दिलेला आहे. अर्ध्या तासानंतर पॅनमध्ये चार मोठे चमचे तेल घ्यायचं आहे आणि त्या तेलामध्ये जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. जिऱ्याच्या फोडणीने ना एक मस्त फ्लेवर येतो खिम्याला. आणि आता आपण ना हा खिम्यासाठी लागणारा मसाला रेडी करून घेत आहे. आपल्याला तर मॅरिनेशनसाठी आपण kheema ठेवलेलाच आहे, मीनवाईल आपण त्याचा मसाला तयार करतोय. एका साईडला थोडं गरम पाणी मी घेतलेलं आहे आणि तेलामध्ये जिरं, दोन हिरव्या मिरच्या आणि चार मोठे बारीक चिरलेले कांदे. कांदा मी कटरवर चिरून घेतलेला आहे कारण एकदम मला बारीक चिरायचा होता. आणि कांदा गुलाबी रंगाचा होईपर्यंत मी छान परतून घेतलेला आहे. हे बघा, तुम्ही आता बघू शकता की छान कांदा गुलाबी रंगाचा झालेला आहे. आता त्यामध्ये मी कटरमध्येच तीन मोठे टोमॅटो एकदम स्मॅश करून घेतलेले आहेत, एकदम बारीक करून घेतलेला आहे. तुम्हाला इथे हवं असेल तर तुम्ही पेस्ट टाकू शकता, पण पेस्टपेक्षा ना कां कांदा आणि टोमॅटो बारीक जर फाईन चिरलेले असतील ना तर त्याचा फ्लेवर खूप छान येतो. हे सगळं चांगलं परतून घेतल्यानंतर आपल्याला आता ह्याच्यामध्ये मसाले घालायचे आहेत, पण त्यापूर्वी टोमॅटो चांगले सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आता ह्याच्यामध्ये मी लाल तिखट, धने जिरे पूड परत थोडी थोडी टाकलेली आहे आणि ह्याचबरोबर ना मी एक कोळी मसाला घेतला होता, तर तो कोळी मसाला मी थोडासा टाकलेला आहे. त्याबरोबर धने जिरे पूड आणि आपल्याला आता एक तीन चमचे आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट टाकायची आहे आणि मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. टोमॅटो एकदम स्मॅश झालेले आहेत, तुम्ही बघू शकता एकदम त्याचं काय म्हणतात ना सॉफ्ट झालेले आहेत. ह्याच्यामध्ये आता थोडासा कोथिंबीर पुदिना घालून परत व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे, कारण जितकं छान परतलं जाईल ना तेवढ्या मसाल्याला फ्लेवर छान येईल. आणि एका साईडला आता पाणीसुद्धा गरम झालेलं आहे.
तर आपल्याला मसाला करपू नये म्हणून ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. मी मसाल्याची थोडी टेस्ट बघितली होती तर ते तिखट झाला नव्हता, म्हणून मी वरतून परत थोडासा मसाला घातलेला आहे, लाल तिखट घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट घालू शकता. आणि मसाले जळू नयेत किंवा खाली करपट त्याचा वास येऊ नये म्हणून थोडंसं गरम पाणी घातलं घातलेलं आहे. गरम पाणीच घालायचं, गरम पाण्याने तुम्हाला एक फ्लेवर येतो व्यवस्थित. तुम्ही पाहू शकता की आता मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे आणि गॅस चालू केलेला आहे आणि त्यावर मी कुकर ठेवलेला आहे, कारण kheema असा शिजायला खूप वेळ लागतो, त्यामुळे मी हा kheema कुकरमध्ये बनवत आहे. तर मी चार मोठे चमचे तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडासा मी बटर टाकत आहे. बटरने एक क्रीमीनेस येतो खिम्याला. आणि हे सगळं तापल्यानंतर ह्याच्यामध्ये मी अख्खे गरम मसाले टाकलेत, ज्याच्यामध्ये दालचिनी, चक्रफूल, लवंग, मिरी हे सगळं टाकलेलं आहे. आणि हे सगळे सुके मसा सुके मसाले मी खडे मसाले चांगले परतलेले आहेत आणि आपण जो मॅरिनेट केलेला kheema होता हा kheema त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. आणि आता हा kheema मी अगदी व्यवस्थित परतून घेतलेला आहे, कारण जेव्हा आपण हा kheema पर परततो त्यावेळेस त्याचं टेक्स्चर बदलतं, तर टेक्स्चर बदलेपर्यंत आपल्याला हा kheema परतायचा आहे. आपल्याला kheema पाणी सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही आता बघितलं असेल की आता पूर्णपणे पाणी खिम्यामध्ये आलेलं आहे. मी कोणत्याही प्रकारचं पाणी घातलेलं नाही आहे, हे खिम्याचंच पाणी सुटलेलं आहे. हे बघा, खूप सुंदर खिम्याचं टेक्स्चर झालेलं आहे. हे बघा, पूर्ण आता जो चिकट kheema होता तो पूर्ण आता सुटसुटीत झालेला आहे आणि सुंदर त्याचं टेक्स्चर आलं आहे. ह्याच्यावरती आपल्याला आता कोथिंबीर आणि थोडी पुदिन्याची पानं घालायची आहेत की जेणेकरून ना त्याचा स्मेल खूप छान येईल. हे बघा, आणि हे सगळं करताना ना गॅस थोडा एक पाच मिनटं मोठा ठेवायचा आणि नंतर मध्यम ठेवायचा आहे. हे सगळं झाल्यानंतर आपण जो मसाला केला होता तो मसाला ह्याच्यामध्ये खिम्यामध्ये आपल्याला घालायचा आहे आणि पूर्ण मसाला घातल्यानंतर व्यवस्थित एकजीव होईपर्यंत सगळं परतून घ्यायचं आहे. हे बघा, सुंदर कलर झालेला आहे. तर kheema आपला आता हळूहळू तयार होतोय आणि चांगलं गरम पाणी घालून आपण जे आधी kheema ठेवला होता ते पातेलं आणि हे ह्याच्यात थोडं गरम पाणी घालून आपल्याला थोडंसं अगदी किंचित गरम पाणी घालायचं आहे आणि सुंदर kheema आपला रेडी झालेला आहे. थोडीशी चव बघितली मी, थोडं मला मीठ कमी वाटलं म्हणून मी मीठ घातलं आणि थोडंसं वरून गरम मसाला आणि कसुरी मेथी घालायची. तर kheema चांगला हे सगळं घालून परतून घ्यायचा आहे.
वरतून आता थोडासा एक चमचा बटर घालायचा आहे आणि व्यवस्थित kheema ढवळून घ्यायचा आहे. तर आपला kheema परतून झालेला आहे. आता आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि एक दोन शिट्ट्या आपल्याला मोठा गॅस करून ठेवायचा आहे आणि उरलेल्या पाच शिट्ट्या आपल्याला गॅस मिडियम करून ठेवायचा आहे. आता आपण kheema शिजायची वाट पाहत आहोत. मस्तपैकी शिट्या झालेल्या आहेत. एक शिटी दोन शिटी मोठ्या गॅसवर आणि उरलेल्या पाच शिट्या मंद आचेवर करायचा आहे आणि आपला झणझणीत kheema रेडी झालेला आहे. हे बघा, अरे वाह, मस्त तरी आलेली आहे खिम्याला आणि kheema दिसायला तर खूप छान दिसतोच आहे, पण खायलासुद्धा तितकाच टेस्टी लागणार आहे. तर आता आपण पाव गरम करून घेऊया. तर चांगलं बटर टाकून पाव गरम केलेले आहेत. मस्त पाव गरम करून घ्यायचे आहेत बटर टाकून. तुम्हाला हवं असेल तर इथे थोडासा kheema टाकून पण तुम्ही करू शकता, पण मी नुसतं बटर टाकूनच पाव दोन्ही साईडने कुरकुरीत गरम करून घेतलेले आहेत आणि आपला पावसुद्धा गरम झालेले आहेत, आपला kheema पण रेडी झालेला आहे. तर गरमागरम kheemapav रेडी आहे. तर या जेवायला.
kheemapav रेडी आहे. येताय ना जेवायला? लवकर या. आता भेटूया पुढच्या संडेला पुढच्या रेसिपी ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, उत्साही राहा आणि निरोगी राहा. आणि व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.